नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला पाचवा स्कंद. पाचव्या स्कंदातील अध्याय पाचवा. पाचव्या अध्यायामध्ये आपण वृषभांचा आपल्या आपल्या पुत्रांना उपदेश आणि स्वतः अवधूत वृत्ती धारण करणे. तर श्री वृषभदेव म्हणाले, पुत्रांनो, हे मनुष्य शरीर या मर्त्यलोकात दुःखमय विषयभोग प्राप्त करण्यासाठी नाही. हे भोग तर विष्ठा भक्षण करणाऱ्या डुक्कर, कुत्री इत्यादींनाही मिळतात. या शरीराने ज्यामुळे अन अंतःकरण शुद्ध होईल असे दिव्य तपच केले पाहिजे, कारण त्यामुळेच अनंत ब्रह्मणा ब्रह्मानंदाची प्राप्ती होते. शास्त्रांनी महापुरुषांच्या सेवेला मुक्तीचे तर स्त्रीसक्त कामी लोकांच्या सहवासाला नरकाचे द्वार म्हटले आहे. समचित्त, परमशांत, क्रोधहीन, सर्वांचे हितचिंतक आणि सदाचारसंपन्न जे आहेत त्यांनाच महापुरुष म्हटले जाते. किंवा मज परमात्म्यावर प्रेम करणे हाच एकमेव परमार्थ पुरुषार्थ मानणारे, केवळ विषयांचीच चर्चा करणाऱ्या लोकांविषयी तसेच स्त्री, पुत्र, धन इत्यादी सामग्रींनी संपन्न घरा घरांविषयी ज्यांना अनास्था आहे आणि जे लौकिक कार्यामध्ये शरीर केवळ शरीर निर्वाहापुरतेच प्रवृत्त होतात तेच महा महापुरुष होत. मनुष्य निश्चितच प्रमादवश होऊन कुकर्मे करू लागतो. इंद्रियांना तृप्त करण्यासाठीच त्याची अशी प्रवृत्ती होते. मी हे योग्य समजत नाही, कारण यामुळे मुळेच आत्म्याला हे नाशवंत आणि दुःखदायक शरीर प्राप्त होते. जोपर्यंत जीवाला आत्मतत्वाबद्दल जिज्ञासा निर्माण होत नाही तोपर्यंत अज्ञानाने देहादिकांमुळे त्यांचे स्वरूप लपलेले असते. जो जोपर्यंत हा लौकिक वैदिक कर्मामध्ये गढलेला असतो तोपर्यंत मनामध्ये कर्मांच्या वासनाही शिल्लक असतात आणि त्यामुळेच देहबंधन प्राप्त होते. अशा प्रकारे अविद्येने आत्मस्वरूप झाकले गेल्याने कर्मवासनांच्या अधीन असलेले चित्त मनुष्याला पुन्हा कर्मामध्येच प्रवृत्त करते. म्हणून जोपर्यंत मज वासुदेवात प्रीती निर्माण होत नाही तोपर्यंत तो देहबंधनातून तुट सुटू शकत नाही. स्वार्थामुळे वेडा झालेला जीव जोपर्यंत विवेकदृष्टीचा आश्रय घेऊन इंद्रियांचे चोचले पुरविणे हे व्यर्थ आहे असे समजत नाही तोपर्यंत आत्मस्वरूपाचे विस्मरण झाल्याने तो अज्ञानामुळे विषयप्रधान असे घर इत्यादींमध्ये आसक्त होऊन राहतो आणि निरनिराळे क्लेश सहन करतो. स्त्री आणि पुरुष या दोघांमध्ये जो परस्परांचा पती पत्नीभाव आहे त्यालाच ज्ञानी लोक हृदयाचे अभेद्य बंधन समजतात. त्यामुळेच जीवाला घर, शेत, पुत्र, स्वजन आणि धन इत्यादींमध्ये सुद्धा मी आणि माझेपणाचा मोह उत्पन्न होतो.
कर्मवासनांमुळे घट्ट झालेली ही हृदयग्रंथी गाठ सैल होते त्यावेळी हा पुरुष दाम्पत्य भावातून निवृत्त होतो आणि संसाराला कारण असणाऱ्या अहंकाराचा त्याग करून सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त होऊन परमपदाची प्राप्ती करून घेतो. पुत्रांनो, संसार सागरातून पार होण्यासाठी कुशल, धैर्यवान, उद्योगी अशा सत्वगुणविशिष्ट मनुष्याने माणसाने सर्वांचा आत्मा आणि गुरुस्वरूप अशा माझ्यात भक्तिभाव ठेवून मला शरण यावे. तसेच आसक्तीचा त्याग करावा. सुख दुःखादी द्वंद्वे सहन करावीत. जीवाला सर्व योनीमध्ये दुःख भोगावेच लागते असा विचार करावा. तत्त्वजिज्ञासेने तपाने सकाम कर्माचा त्याग करून माझ्या माझ्यासाठीच कर्मे करावीत. माझ्या कथा नेहमी श्रवण करून माझ्या भक्तांशी सहवास ठेवून माझ्या गुणांचे कीर्तन करावे. कोणाशीही वैर न करता समतेने व शांतीचे समतेने व शांतीने वागावे. शरीर, घर इत्यादींबाबतीत मी माझेपणाच्या भावनेचा त्याग करण्यासाठी इच्छा धरावी. अध्यात्मशास्त्राच्या अनुशील अनुशीलनाने एकांत एकांतात वास करून प्राण, इंद्रिय, मन यांना ताब्यात ठेवून शास्त्र आणि सत्पुरुषांच्या वचनावर श्रद्धा ठेवावी. पूर्ण ब्रह्म ब्रह्मचर्य पाळून कर्तव्य कर्मामध्ये नेहमी तत्पर असावे. वाणीवर संयम ठेवावा. सगळीकडे माझीच सत्ता आहे असे समजून अनुभवज्ञानसहित तत्त्वविचार आणि योगसाधन करून अहंकारस्वरूप आपल्या लिंग शरीराला माझ्यात लीन करावे. मनुष्याने दक्ष राहून अविद्ये अविद्येमुळे उत्पन्न झालेल्या या हृदयग्रंथी रूप बंधनाला शास्त्रोक्त रीतीने वरील साधनांनी पूर्णपणे तोडून टाकावे. कारण कर्मसंस्कार राहण्याचे मन हेच ठिकाण आहे. या त्यानंतर साधनांचाही त्याग करावा. ज्याला माझ्या श्लोकांची प्राप्ती किंवा माझा अनुग्रह हवा असेल त्या राजाने प्रजेला, गुरूंचे शिष्यां गुरुने शिष्याला आणि पित्याने पुत्रांना असाच उपदेश करावा. जर ते अज्ञानामुळे अशा उपदेशानुसार न वागता काम्य कर्म हाच परमपुरुषार्थ मानित राहिले तरीसुद्धा त्यांच्यावर क्रोध न करता त्यांना समजावून सांगून काम्यकर्मामध्ये प्रवृत्त होऊ देऊ नये. असे एखाद्या आंधळ्या माणसाला जाणून बुजून खड्ड्यात ढकलावे त्याप्रमाणे हे होईल, ज्यामुळे कोणता पुरुषार्थ साध्य होईल बरे? आपले खरे कल्याण कशात आहे हे ते लोकांना समजत नाही. म्हणून ते निरनिराळ्या कामनांमध्ये अडकून तुच्छ क्षणिक सुखासाठी आपापसात वैर बाळगतात. यामुळे अनंत दुःखाची प्राप्ती होते. या गोष्टींचा हे मूर्ख कधीच विचार करीत नाहीत.
जसे डोळस मनुष्य अयोग्य वाटेने जाणाऱ्या आंधळ्या आंधळ्याला जिकडे तिकडे आंधळ्याला तिकडे जाऊ देत नाही, ज्याप्रमाणे अज्ञानी माणूस अविद्येमुळे दुःखाकडे जात असलेला पाहून कोणता दयाळू आणि ज्ञानी पुरुष जाणूनबुजून त्याला त्या दिशेने जाऊ देईल? जो मनुष्याला भगवद्भक्तीचा उपदेश करून जन्ममृत्यूच्या फासातून सोडवीत नाही, तो गुरु गुरु नव्हे, स्वजन स्वजन नव्हे, पिता पिता नव्हे, माता माता नव्हे, देव देव नव्हे आणि पती पती नव्हे. माझ्या या अवतार शरीराचे रहस्य जाणणारे साधारण लोकांच्या बुद्धीच्या पलीकडचे आहे. शुद्ध सत्व हेच माझे हृदय आहे आणि त्यात धर्माचेच अधिष्ठान आहे. अधर्माला मी फार मागे ढकललेले आहे. म्हणूनच सत्वपुरुष मला वृषभ असे म्हणतात. तुम्ही सर्वजण माझ्या शुद्ध सत्वमय हृदयापासून उत्पन्न झालेले आहात. म्हणून मत्सराचा त्याग करून आपला मोठा भाऊ भरत याची सेवा करा. त्याची सेवा करणे म्हणजेच माझी सेवा करणे होय आणि हेच तुमचे प्रजापालन करणे होय. सर्व स्थावर वस्तूंमध्ये वृक्ष श्रेष्ठ आहेत. त्यांच्यापेक्षा चालणारे जीव श्रेष्ठ आहेत. त्यातसुद्धा कीटक इत्यादींपेक्षा ज्ञानयुक्त पशु इत्यादी श्रेष्ठ आहेत. पशूंपेक्षा मनुष्य, मनुष्यांपेक्षा प्रमथगण, प्रमथांपेक्षा गंधर्व, गंधर्वांपेक्षा सिद्ध आणि सिद्धांपेक्षा देवतांचे अनुयायी किन्नरादी श्रेष्ठ आहेत. त्यांच्यापेक्षा असुर, असुरांपेक्षा देव आणि देवांपेक्षाही इंद्र श्रेष्ठ आहेत. इंद्रांपेक्षाही इंद्रदेवा ब्रह्मदेवांचे पुत्र दक्ष इत्यादी प्रजापती श्रेष्ठ आहेत. ब्रह्मदेवांच्या पुत्रांमध्ये रुद्र सर्वश्रेष्ठ आहेत. ते ब्रह्मदेवांपासून उत्पन्न झाले आहेत, म्हणून ब्रह्मदेव त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. ते सुद्धा माझ्यापासून उत्पन्न झाले आहेत आणि माझी उपासना करतात, म्हणून मी त्यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. परंतु ब्राह्मण तर माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत, कारण मी त्यांना पूज्य मानतो. हे विप्रांनो, दुसऱ्या कोण कोणत्याही प्राण्याला मी ब्राह्मणांच्या बरोबरीने सुद्धा समजत नाही, तर त्यांच्यापेक्षा अधिक कसा मानू शकेन? लोक श्रद्धापूर्वक ब्राह्मणांच्या मुखामध्ये जे अन्न इत्यादी घालतात, ते जसे मी प्रसन्नतेने ग्रहण करतो, तसा अग्निहोत्रात हवन केलेल्या द्रव्याचा मी स्वीकार करीत नाही. त्यांनी या लोकात अध्ययन इत्यादी करून माझ्या वेदरूपी अत्यंत सुंदर आणि पुरातन मूर्तीला धारण केले आहे. तसेच जे परमपवित्र सत्वगुण, शम, दम, सत्य, दया, तप, तितिक्षा आणि ज्ञान आदी आठ गुणांनी संपन्न आहेत, त्या ब्रह्मा ब्राह्मणापेक्षा अधिक श्रेष्ठ आणखी कोण असू शकेल? ब्रह्मदेव इत्यादींपेक्षाही श्रेष्ठ आणि अनंत तसेच स्वर्ग मोक्षांचा अधिपती अशा माझ्याकडून माझे निष्काम भक्त काहीही इच्छित नाहीत, तर राज्य इत्यादी अन्य वस्तूंची ते कशाला इच्छा करतील? पुत्रांनो, तुम्ही सर्व चराचर भूतमात्रांना माझेच शरीर समजून शुद्ध बुद्धीने पदोपदी त्यांची सेवा करा. तीच माझी खरी पूजा होय. मन, वचन, दृष्टी आणि अन्य इंद्रियांच्या कर्मांचे प्रत्यक्ष फल म्हणजे माझे या प्रकारे पूजन करणे होय. याखेरीज मनुष्य स्वतःला महामोहमय कालपाशापासून सोडवून घेऊ शकत नाही. श्री शुकदेव म्हणतात, जरी वृषभदेवांचे पुत्र स्वतः सर्व प्रकारे सुशिक्षित होते, तरी लोकांना शिक्षण देण्याच्या उद्देशाने महाप्रभावशाली परमसुहृदय भगवान ऋषभांनी अशा अशा प्रकारे त्यांना उपदेश केला. ऋषभदेवांच्या शंभर पुत्रांमध्ये भरत सर्वात श्रेष्ठ होता. तो भगवद्भक्तांचा परमभक्त आणि भगवद्भक्तपरायण होता. पृथ्वीचे पालन करण्यासाठी ऋषभदेवांनी त्याला राजसिंहासनावर बसविले आणि ते स्वतः उपशमशील निवृत्तपरायण महामुनींच्या भक्ती, ज्ञान आणि वैराग्यरूप परमहंसांना उचित अशा धर्माचे शिक्षण देण्यासाठी पूर्ण विरक्त झाले. फक्त शरीर हीच वस्तू जवळ ठेवली आणि घरात राहूनही सर्वांचा त्याग केला. आता तर वस्त्रांचाही त्याग करून ते सर्वथैव दिगंबर झाले. त्यापैकी त्यांचे केस विखुरलेले होते. वेश वेश वेड्यासारखा होता. अशा स्थितीत त्यांनी अग्निहोत्रीय अग्नींना आपल्यातच लीन करून घेऊन ते संन्यासी झाले आणि ब्रह्मावर्त देशाच्या बाहेर पडले. त्यांनी संपूर्णपणे मौन धरले होते. लोकांनी काही विचारले तरी ते बोलत नसत. जड, आंधळे, बहिरे, मुके, पिशाच किंवा वेड्यासारखे चाळे करीत ते अवधूत बनून इकडे तिकडे भटकू लागले. कधी शहरात, कधी खेड्यात, कधी खाणी, शेतकऱ्यांच्या वस्त्या, बगीचे, डोंगरातील गावे, सेनेच्या छावण्या, गायींचे गोठे, गवळ्यांच्या वस्त्या, यात्रेकरूंच्या धर्मशाळा इत्यादी जागा राहत. कधी डोंगरात, जंगलात किंवा आश्रमात भटकत असत. ते कोणत्याही रस्त्याने चालले तरी वनात फिरणाऱ्या हत्तीला माशा सतावतात त्याप्रमाणे मूर्ख आणि दुष्ट लोक त्यांच्या पाठोपाठ जाऊन त्यांना त्रास देत असत. कोणी धमकावीत, कोणी मारपीट करीत, कोणी त्यांच्यावर लघवी करीत, कोणी थुंकत, कोणी दगड मारीत, कोणी विष्ठा धूळ फेकीत, कोणी दुर्गंध सोडीत, कोणी खरेखोटे बोलून त्यांचा तिरस्कार करीत. परंतु या गोष्टींकडे ते अजिबात लक्ष देत नसत. त्याचे कारण असे होते की भ्रमरामुळे सत्य मानल्या गेलेल्या या मिथ्या शरीराविषयी त्यांचे किंचितसुद्धा मी माझेपण नव्हते. कार्यकारणरूप अशा स्थितीत प्रपंचाचे साक्षी होऊन आपल्या परमस्वरूपातच अखंड चित्तवृत्ती ठेवून ते एकटेच पृथ्वीवर विहार करीत होते.
तरीसुद्धा त्यांचे हात, पाय, छाती, मोठमोठे बाहू, खांदे, गळा आणि अंगयष्टी अतिशय कोमल होती. त्यांच्या स्वभावानुसारच त्यांचे सुंदर मुख मधुर हास्याने स्वाभाविकपणे आणखीनच सुंदर दिसत होते. ताज्या कमलदलाप्रमाणे असलेले डोके डोळे मोठे, पाणीदार, विशाल आणि थोडेसे लालसर होते. त्यातील बुबुळे शीतल आणि संताप नाहीसा करणारी होती. त्या डोळ्यांमुळे ते अतिशय सुंदर दिसत होते. गाल, कान, गळा आणि नाक लहान मोठे नसून समान आणि आकर्षक होते. तसेच त्यांच्या अस्फुट हास्ययुक्त मनोहर कमल मुखकमलाची शोभा पाहून नगरी स्त्रियांच्या चित्तामध्ये कामदेवांचा संचार होत असे. परंतु त्यांच्या तोंडावर ते जे भुऱ्या रंगाचे लाल लाल पुष्कळसे कुरळे केस विखुरलेले होते, त्यामुळे आणि वैराग वैराग्याप्रमाणे धुळीने माखलेल्या देहामुळे ते पिशाचग्रस्त मनुष्यांसारखे दिसत होते. योगसाधनेमध्ये हा समाज विघ्नरूप असून किळसवाण्या वेशाने राहणे हाच यावरील उपाय आहे, हे जाणून भगवान वृषभदेवांनी अजगराची वृत्ती धारण केली. ते पडल्या जागीच खाणे, पिणे, चावणे आणि मलमूत्रत्याग करीत आणि आपल्या टाकलेल्या त्या मलमूत्रातच लोळत असत. परंतु त्यांच्या मलमूत्राची दुर्गंधी तर नव्हतीच, पण चांगला सुगंध होता. वायू तो सुगंध घेऊन चारी बाजूंच्या दहा योजनेपर्यंत सर्व प्रदेश सुगंधित करीत असे. अशा रीतीने गाय, हरिण, कावळे इत्यादींसारखी वृत्ती स्वीकारून ते त्यांच्याप्रमाणे कधी चालत, कधी उभ्या उभ्याने उभ्या उभ्याने, कधी बसून तर कधी झोपूनच खाणे, पिणे आणि मलमूत्र त्याग करीत असत. परीक्षिता, परमहंसांना त्यागाच्या आदर्शाची शिकवण देण्यासाठी भगवत भगवान वृषभदेवांनी अशा प्रकारे अनेक प्रकारच्या योगचर्यांचे आचरण केले. ते नेहमी सर्वश्रेष्ठ महान आनंदाचा अनुभव घेत असत. त्यांच्या दृष्टीने निरुपाधी रूप निरुपाधिक रूपाने सर्व प्राण्यांचा आत्मा आपल्या आत्मरूप भगवान वासुदेवांशी कोणत्याही प्रकारचा भेद ठेवीत नाही. म्हणून त्यांचे सर्व पुरुषार्थ पूर्ण झाले होते. आकाशगमन, मनोवेगाने जाणे, शरीर अंतर्धान पावणे, पर परकायाप्रवेश, लांबच्या अंतरावरील ऐकणे आणि लांबचे दृश्य पाहणे अशा सर्व प्रकारच्या सिद्ध सिद्धी आपणहून त्यांची सेवा करण्यासाठी त्यांच्याजवळ आल्या. परंतु त्यांनी त्यांचा मनापासून मुळीच स्वीकार केला नाही. अध्याय पाचवा समाप्त.